माजलगाव मतदारसंघात माली पारगावसह विविध ग्रामीण भागात आमदार प्रकाश सोळंके यांनी नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या. सदर संवाद आज रविवार दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता साधला. यावेळी त्यांच्या अनेक समस्या जाणून घेतल्या. माजलगाव मतदारसंघामध्ये चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सातत्याने मतदारसंघामध्ये आमदार प्रकाश सोळंके यांचे दौरे सुरूच असतात. आज त्यांनी माजलगाव मतदारसंघातील ग्रामीण भागात माली पारगाव, शहाजनपूर, वाघोरा, महतपुरी, सुलतानपूर आणि पुरुषोत्तमपुरी या ठिकाणी त्यांनी लोकांशी तेथे जाऊन संवाद साधला. त्याचबरोबर मागील पाच वर्षातील केलेल्या विकास कामांची देखील उजळणी केली. तसेच तेथील नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या अनेक समस्या, अडीअडचणी आमदार प्रकाश सोळंके यांनी जाणून घेतल्या.